नमस्कार, मी किरण वाजगे. आपण पाहत आहात आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपलं मनस्वी स्वागत.
बातमी आहे जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथून. महावीर जयंती दिनी जैन सकल संघ आणि नारायणगाव येथील समस्त जैन बांधवांच्या वतीने भगवान महावीर जयंतीचे औचित्य साधून श्री महावीर प्रतिमा मिरवणूक, सांस्कृतिक कार्यक्रम, रक्तदान शिबिर, महाप्रसाद, प्रवचन तसेच लहान मुलांसाठी विविध कार्यक्रमाचे उत्साहात आयोजन करण्यात आले. येथील भगवान महावीर भवनमध्ये झालेल्या कार्यक्रमात हिमानीजी महाराज साहेब यांनी गेली पाच दिवसांपासून विविध विषयांवर मार्गदर्शनपर व्याख्यान व प्रवचन दिले. जुन्नरचे आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, शिवसेना तालुका प्रमुख माऊली खंडागळे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य विकास दरेकर, सरपंच योगेश पाटे, उपसरपंच आरिफ आतार, माजी उपसरपंच संतोष वाजगे, अजित वाजगे, विकास नाना तोडकरी, राष्ट्रवादीचे युवा नेते अमित बेनके, सूरज वाजगे, रोहिदास केदारी, ॲडव्होकेट शिवदास तांबे, संतोष दांगट, आशिष वाजगे, गणेश वाजगे तसेच जैन सकल संघाचे अध्यक्ष अशोक खिवसरा, मनोज भळगट, स्वप्नील भन्साळी, धनेश शेलोत, अशोक गांधी, अभय कोठारी, आनंद कटारिया, यश खिवसरा, किशोर पोकर्णा, अतुल कांक्रिया, ज्योती गांधी, हेमा लोढा, कविता देसरडा तसेच संकलेचा, कोठारी, मुथ्था, गांधी, गुंदेचा, देसरडा, भंडारी, बेदमुथ्था, गुगळे, चोरडिया आदी जैन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिर प्रसंगी जुन्नरचे उपविभागीय पोलीस अधिकारी मंदार जावळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे, दहशतवादी विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन मोहिते, सचिन कांक्रिया, विजय मुनोत, रमेश चोरडिया आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या रक्तदान शिबिरामध्ये नारायणगाव विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन तथा पत्रकार किरण वाजगे यांनी एक्केचाळीसव्या वेळी रक्तदान केले. ब्युरो रिपोर्ट, आपला आवाज, नारायणगाव.
महावीर यांचं जे महत्व आहे ते आपल्या सर्वांना सांगितले आहे. खरं तर आपण पाहिलं तर भगवान महावीर यांची जी शिकवण आहे ही प्रत्येकाने जर अंगीकारली तर आपला देश खूपच सुंदर होतो. पण महावीर जैन यांची जी शिकवण आहे ही फक्त ह्या जयंतीपुरता सीमित नाही राहिली पाहिजे. मी आज तालुक्यामध्ये पाहतो की अनेक राजकीय पक्षाचे लोक महावीर जयंतीच्या निमित्ताने अशी बोर्ड लावतात, पण प्रत्यक्षात वागताना कसे वागतात ते आपण पाहिलेलं आहे. सत्य, संस्कारी अहिंसा, शांतमय जीवन, आपल्या जगण्याने वागण्याने इतरांना त्रास होणार नाही, ही खरं तर भगवान महावीर यांची शिकवण आहे. गौतम बुद्धांनी पण तसं महावीर जैन यांची शिकवण घेतली, पण तसं जैनिझम पाळणं किती अवघड आहे हे भगवानला पण तेव्हा बुद्ध यांना कळालं आणि त्यानंतर काही त्यांच्या गोष्टी घेऊन ह्या पूर्ण जगाला शांतीचा संदेश देण्याचं काम केलं होतं. पण खरं तर आपल्या सर्व बांधवांकडून आम्ही खूप शिकण्यासारखं आहे. आता जितो फाउंडेशनने जे काय त्यांचं जे उद्दिष्ट आहे, हेतू आहे, ते जेव्हा मला कळालं, त्यांचे श्री बासना हे माझे मित्र आहेत, त्यांच्याकडून मी जेव्हा ऐकलं आणि हे फक्त जैन संघटनेपुरतं त्यांनी सीमित नाही ठेवलं, अनेक जाती धर्मातले लोक त्याच्यामध्ये सहभागी घेऊन या जगाला आमचा संदेश द्यायचा आणि या जगाला पुढे घेऊन जायचं आहे, अशा प्रकारचं कार्य तुम्ही करताय. खरोखर तुम्हाला सलाम करावे तेवढे थोडे आहे आणि तुमच्या समाजाकडून इतर समाजाने पण शिकवण घेतलं घेणं अत्यंत गरजेचं आहे.
उसमें आप अपने बच्चों के साथ ज़रूर ज़रूर विजिट करें, जिसमें हम भगवान महावीर के जन्म से लेकर निर्वाण तक का सिक्स डी शो रख रहे हैं. प्लस आजकल के बच्चों को स्कूल के हिसाब से हम ये दिखाएंगे कि जैन धर्म साइंस कैसे एक दूसरे से रिलेटेड है और काफ़ी सारी चीज़ें हमको जैन धर्म के बारे में वहाँ पता चलने वाली है. तो मैं आप सभी से विनती करूँगी कि आप छः, सात, आठ मई को पुणे में जीतो कनेक्ट को ज़रूर ज़रूर विजिट करें.